नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपल्या आयुष्यात काही नाती ही स्वतःहून येतात, जसं की आई वडील, भावंड, नातेवाईक. पण एक नातं मात्र आपण स्वतः निवडतो, ते म्हणजे मैत्री. शाळेच्या बाकावरून सुरू झालेली, रेल्वेच्या खिडकीतून हात हलवत सोडलेली, ताटातला शेवटचा घास वाटून खाल्लेली, कधी रुसलेली, कधी चिडलेली, पण नेहमीसाठी आपल्यात कुठंतरी खोलवर रुजलेली अशी ही आपल्या हृदयाची जीवाभावाची मैत्री. आज आपण ज्येष्ठ नागरिक झालो आहोत. आठवणींचं गाठोडं वजनदार झालंय, पण त्यातल्या सर्वात सुंदर आठवणी मैत्रीच्या आहेत, हो ना? म्हणूनच आजचा दिवस फ्रेंडशिप डे किंवा नॅशनल बेस्ट फ्रेंड डे आठ जून हा आपल्या प्रत्येकाने मनापासून साजरा करायला हवा. कारण वय काहीही असो, मैत्री ही नेहमी तरुण, चैतन्यशील आणि जीवाला स्पर्श करणारी असते. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही कल्पना पाहणार आहोत ज्या फक्त बोलल्या जाऊ नयेत, तर पुन्हा आपल्याला त्या मित्रांच्या कंपूमध्ये घेऊन जातील. पहिली आयडिया आहे मैत्रीचा फोन ब्रिज, अर्थात हरवलेला मित्र शोध मोहीम. एकदा डोळे मिटून विचार करा, आज जर तुमचं आयुष्य एखाद्या सुंदर सिनेमासारखं असतं तर त्यात एक पात्र नक्कीच असं असतं जो कायम तुमच्या पाठीशी उभा राहिला, पण अलगद आयुष्यातून निघून गेला. कदाचित नाव लक्षात आहे पण नंबर विसरलात, कदाचित चेहरा लक्षात आहे पण बोलणं हरवलंय. मग आजच्या या मैत्री दिनी का नाही आपण त्या हरवलेल्या मित्रास पुन्हा शोधायचं? एका फोननं किती काही बदलू शकतं. तो म्हणेल, अरे तुला अजून लक्षात आहे? आणि आपलं उत्तर असेल, हो रे, तू विसरलास पण मी नाही. चला तर एक मैत्रीचा सेतू उभारूया मोबाईलच्या एका फोनमधून जुन्या आठवणींच्या किनाऱ्यापर्यंत. कसा साजरा करायचा किंवा ही आयडिया कशी राबवायची, तर प्रत्येकाने एक तासासाठी शांतपणे बसून आठवायचं की मी शेवटचा कधी कोणत्या मित्राशी बोललो, म्हणजे नंतर मधल्या काळात त्या मित्राचा संबंध तुमचा आलाच नाही. मग फोनची डायरी असेल, मोबाईल असेल, कागदपत्र चाळायची. जर नंबर नसेल तर जुन्या मि-, नातेवाईकांना किंवा इतर मित्रांना, क्लासमेटना विचारायचं किंवा फेसबुकवर शोधायचं. त्याला फोन करून एकच वाक्य म्हणायचं, माझ्या मैत्रीला तुझी आठवण आली गाड्या.
परिणाम काय होईल तर हरवलेली मैत्री पुन्हा जुळेल आणि हृदयात एक नवा प्रकाश पसरेल. दुसरी आयडिया आहे मैत्रीचा हात, अर्थात वृद्धाश्रम जोडणी. कधी विचार केला आहे का की ज्या वयात आपल्यासोबत गप्पा मारायला, आठवणी शेअर करायला आणि हसवायला मित्र हवेत, त्याच वयात काही जण एकटंच हसतात आणि गप्पाही स्वतःशीच मारतात. वृद्धाश्रमात बसलेले काही डोळे रोज दाराकडे पाहत असतात, कोणी भेटायला येते का, एखादा ओळखीचा चेहरा, एखादं हसरं स्मित. मग आपण का नाही त्या माणसांसाठी ओळखीचा चेहरा बनायचं? का नाही आपल्या मैत्रीचा हात त्या अनोळखी हातात द्यायचा? एक दिवस, फक्त एक दिवस वृद्धाश्रमात जाऊन कोणाला तरी मी तुझा मित्र आहे किंवा मैत्रीण आहे असं म्हणायचं. एकत्र बसायचं, गाणी म्हणायची, लुडो खेळायचा, कॅरम खेळायचा किंवा फक्त त्यांच्या डोळ्यातील कहाणी ऐकायची. कारण वय काहीही असो, मैत्री ही केवळ ओळखीने नाही तर प्रेमाने जुळते. चला, या मैत्रीदिनी आपण एक अनोळखी मैत्री तयार करूया, ज्याला आपला हात लागून पुन्हा आयुष्याची ऊब मिळेल. कसं साजरा करता येईल ही आयडिया? आपल्या सोसायटीतील समवय विचारी मित्रमंडळी एकत्र जमवायची, जवळच्या वृद्धाश्रमात भेट द्यायची, प्रत्येकाने एका अनोळखी व्यक्तीसोबत वेळ घालवायचा, मस्त गप्पा मारायच्या, जेवण द्यायचं, एखादा खेळ खेळायचा, शेवटी एक फोटो काढून आम्ही नव्या मैत्रीत आहोत असं सांगायचं. आणि याचा परिणाम काय होईल तर त्यांचा एकाकीपणा कमी होईल, अनोळखी हातांना ऊब मिळेल आणि आपल्याही मनाला असं समाधान मिळेल. तिसरी आयडिया आहे आठवणींची वेळजंत्री, म्हणजे Timeline Friendship Wall. कधी कधी आपण आयुष्याचं पुस्तक उघडतो आणि अचानक एखादं जुनं पान गवसतं, जिथं लिहिलेलं असतं, या दिवशी मी माझा एक खरा मित्र कमावला. मित्रांनो, आपल्या आयुष्यात किती मैत्रींच्या पायावाटा आहेत ना? कधी शाळेच्या बाकावर, कधी गिरणीतल्या टिफिन बॉक्सजवळ, कधी अचानक ट्रेनमध्ये भेटलेला सहप्रवासी, तर कधी रिटायरमेंटनंतर नव्याने भेटलेला आत्म्याचा जीवलग. या सर्व क्षणांना आपण एकत्र एका ओळीमध्ये जोडू शकतो का? तर एक वेळ जंत्री किंवा टाईमलाईन तयार करूयात मैत्रीची. चार्ट पेपरवर लावलेले फोटो, लहानसाच एखादा कागद ज्यावर लिहिलेलं आहे एकोणीसशे पंच्याहत्तर मी आणि पाटील शाळेत पहिल्यांदा भांडलो आणि मग जन्मभराचे मित्र झालो. कधी शेअर केलेलं बिस्किट, कधी वाटून खाल्लेला पाव, कधी एकत्र अनुभवलेला पाऊस, तर कधी मागे न पाहता सोबत चाललेली जीवनयात्रा. ती वेळ जंत्री फक्त भिंतीवर नसेल तर ती आपल्या मनावर देखील कोरली जाईल, कारण ही आहे मैत्रीची इतिहास रेषा, जिथं प्रत्येक वळणावर एक हृदयगाथा आहे.
कसं साजरं करायची ही आयडिया? एक मोठा चार्ट पेपर लावा. प्रत्येक मित्र आपल्या मैत्रीची सुरुवात कुठे झाली, कशी झाली हे बिंदास लिहून टाका. फोटो, लहान लहान कागदी गोष्टी, गाण्यांच्या ओळी चिकटवा. शेवटी ही भिंत एका प्रदर्शनासारखी मांडायची. परिणाम काय होईल तर प्रत्येकजण आपली कथा पुन्हा अनुभवेल, पुन्हा जगेल आणि एकत्रित असा इतिहास निर्माण होईल. चौथी आयडिया आहे मैत्रीची पेटी, अर्थात सन्मानचिन्ह देवाणघेवाण. काही नाती शब्दांनी नाही तर एखाद्या छोट्याशा वस्तूने देखील जपली जातात. जसं की जुनं पाकिट, ज्यात अजूनही मित्राने दिलेला पहिला स्टॅम्प ठेवलेला आहे, किंवा एका एखादी छोटीशी चिठ्ठी, लवकर बरा हो रे असं लिहिलेली, जेव्हा आपण आजारी होतो. आज या मैत्रीदिनी का नाही अशाच एका आठवणीच्या वस्तूला आपलं सन्मानचिन्ह बनवायचं? एक रुमाल जो भाजी आणायला गेलो तेव्हा तिच्या बॅगेत टाकला होता. एक पेन जो नेहमी मित्राच्या खिशात राहायचा, त्याचा आवडता म्हणून, पण तो शेवटी आपल्याकडेच राहिला. एक गजरा जो तिच्या केसात गेला नाही पण आपल्या आठवणीत दरवळतो आहे. या सर्व आठवणींचं एक सुंदर रूप मैत्रीची पेटी. प्रत्येकाने एक सन्मानचिन्ह तयार करायचं, हस्तनिर्मित, स्वतःच्या हाताने, साधं पण मनापासून, आणि ते आपल्या खास मित्राला द्यायचं आणि म्हणायचं, हे बघ, तुझ्या मैत्रीचा एक भाग मी आजपर्यंत जपलाय, जो मी तुला आता परत देतोय. हसू, आसव आणि गलबललेलं मन. ही पेटी फक्त वस्तूंची नाही, ती आहे भावनांची, आठवणींची आणि जिव्हाळ्याच्या नात्यांची ठेव. कशी साजरी कराल ही आयडिया? प्रत्येकाने एक छोटी वस्तू तयार करायची. हस्तकला, जुन्या फोटोसाठी फ्रेम, छोटं पत्र, आठवणींचं गिफ्ट. ही वस्तू आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला द्यायची आणि का दिलं हे सांगायचं. वस्तूपेक्षा भावना महत्त्वाची. मित्राला आपण किती जपतो आणि त्याच्याविषयी किती खास भावना आपल्या मनात आहे हे त्याला समजेल. पाचवी आयडिया आहे मैत्रीची डायरी एक्सचेंज डे. कधी एखादी गोष्ट आपण कुणालाही सांगू शकत नाही, पण तीच गोष्ट जर डायरीच्या पानावर लिहिली तर वाटतं मन हलकं झालं आणि आठवण अमर झाली. मित्रांनो, आजच्या या मैत्रीदिनी का नाही आपण आपल्या मैत्रीची एक अमूक कविता लिहून त्याच मित्राला भेट द्यायची? प्रत्येकाने एक पान लिहायचं, जिथे असेल आपल्या मैत्रीची सुरुवात, एखादा धमाल प्रसंग, एखादी चूक किंवा फजिती आणि एक वाक्य, तू नसता तर मी इतका मोठा प्रवास पार करू शकलो नसतो. ही डायरी म्हणजे फक्त पांढरे कागद नव्हे, ती आहे आपल्या आणि आपल्या मित्राच्या मनातलं एक प्रतिबिंब. नंतर ती डायरी एकमेकांशी एक्सचेंज करा, शांतपणे वाचा. कधी हसाल, कधी एखादं वाक्य वाचताना डोळ्यातून टचकन पाणी येईल आणि शेवटी दोघंही म्हणाल, आपण फारसं बोलत नाही पण लिहिलेलं मात्र फार खोलवर जातं. मैत्रीचा डायरी एक्सचेंज डे म्हणजे मनाच्या कागदावर जपलेली मैत्रीची स्वाक्षरी.
कशी साजरी कराल ही आयडिया? प्रत्येकाने एका पानावर आपल्या मित्राबद्दल लिहायचं. पहिली भेट, एखादा मस्त किस्सा आणि एक आभार. नंतर त्या डायऱ्या एकमेकांत एक्सचेंज करा. मोठ्याने वाचा आणि हसा किंवा डोळे पुसा. ही डायरी आजच्या दिवसाची आठवण ठरेल आयुष्यभरासाठी. सहावी आयडिया तर भन्नाट आहे. मैत्रीची शेफ जोडी, किचन मैत्री स्पर्धा. मैत्री ही केवळ गप्पांमध्ये, आठवणीमध्ये किंवा फिरण्यातच नसते. ती एका साध्या स्वयंपाकघरातही फुलते. मसाल्याच्या दरवळात, गॅसच्या चटक्यात आणि शेवटी एकत्र खाल्लेल्या घासात. कितीतरी जुन्या आठवणीमध्ये स्वयंपाक असतो. कधी भजी करताना जळलेली बोटं किंवा त्याचं उडालेलं तेल, कधी शेवग्याच्या भाजीवरून झालेलं भांडण, तर कधी पोळी लाटता लाटता आलेला गोंधळलेला हसरा क्षण. मग या मैत्रिणी का नाही आपण या त्या आठवणींना पुन्हा चव देऊन जागं करायचं? त्यामुळे दोन मैत्र म्हणजे एक पुरुष एक महिला एकत्र जेवण बनवणार, काहीतरी साधं, साधी कोणती डिश तुमची जी आवडती असेल किंवा एकदम फॅन्सी सँडविच किंवा असं काहीतरी. स्वयंपाक करताना थट्टा मस्करी, मिठात साखरेऐवजी मीठ पडलेला प्रसंग, कोणीतरी कधी शेफच्या पा अंगावर पाणी उडवलं आणि शेवटी सगळ्यांनी एकत्र जेवताना म्हटलं, जेवण चांगलं आहे की नाही माहीत नाही, पण मैत्री मात्र जबरदस्त आहे. अशी ही मैत्रीची शेफ जोडी म्हणजे चविष्ट क्षणांची पाककृती आणि मनाला ऊब देणारा सहजीवनाचा स्वाद. कसा साजरा कराल तुम्ही हा प्रकार? तर पहिलं म्हणजे एक तुम्ही ग्रुप तयार करा, एक पुरुष आणि एक महिला असेल त्याच्यामध्ये. किचनमध्ये त्यांना एक एक डिश बनवायला सांगा, काही असेल, सँडविच असेल, सॅलड असेल, पोहे असेल, उपमा असेल, भजी असेल, आणि शेवटी सर्व एकत्र जेवण करणार. विनोदी कॉमेंट्री करा आणि मस्ती लुटा. परिणाम काय होईल? सहकार्य वाढेल, नातं गोड होईल, शाब्दिक आणि चविष्ट दोन्ही. सातवी आयडिया आहे मैत्री रील्स, आमची यारी. एखादी जुनी आठवण असते जिचं चित्र आजही डोळ्यापुढे अगदी स्पष्ट उभं राहतं. तो एकत्र नाचलेला गोड क्षण, तो पावसात भिजलेला रस्ता, तो पहिल्यांदाच मोबाईलवर काढलेला विचित्र सेल्फी. आणि आजच्या या सोशल मीडियाच्या जगात का नाही आपण त्या आठवणीचं एक छोटं रील बनून पुन्हा जगायचं? नाही काही भारी एडिटिंग, नाही मेकअप, नाही फॅन्सी लायटिंग, फक्त मनापासून हसरी जोडी. कधी एकमेकांना चिडवत, कधी जुना डान्स पुन्हा करत, कधी एखाद्या संवादावर टाळ्या मारत, अरे बाबा तू तसाच आहेस अजून आणि मी अजूनही तुझा सगळ्यात मोठा फॅन. मैत्री रील्स म्हणजे केवळ व्हिडिओ नाही, ते आहे दोन आत्म्यामधील सोबतीचा छोटासा दस्तऐवज. आजचा रील, उद्याची आठवण आणि आयुष्यभराची यारी. मित्रांनो, या मैत्रीदिनी तुमचा मोबाईल घ्या, सेल्फी स्टिक नाही लागणार, तुमचा चेहरा पुरेसा चमकतो आहे, त्यामुळे कसल्याही लाईटिंगची गरज नाही आहे. आणि एक छोटं रील बनवा आणि सांगा जगाला, old is gold but our friendship is pure platinum. कसं साजरं कराल हे? तर एक दोन ते तीन मिनिटांचा छोटा व्हिडिओ बना, एखादा विनोदी संवाद, गाणं, नाच, मोबाईलचा कॅमेरा वापरा आणि शेवटी यूट्यूब किंवा व्हॉट्सअपवरती शेअर करा.
आठवी आयडिया आहे मैत्री योग म्हणजे बडी मेडिटेशन. आपण आयुष्यभर एकत्र चालतो, पण कधी थांबून शांतपणे एकमेकांकडे पाहिलं आहे का? कधी न बोलता केवळ नजरेतून मी तुझ्यासोबत आहे असं सांगितलं आहे का? मित्रांनो, आज आपण वयाच्या त्या वळणावर आहोत जिथे शरीर थकतं पण मन अजूनही मैत्रीच्या आधाराने हलकं राहतं. आणि म्हणूनच या मैत्रीदिनी करूया मैत्री योग. मोठ्या आसनांची गरज नाही, केवळ दोन मित्र एकमेकांच्या समोर शांतपणे बसायचं, डोळे मिटायचे, हातात हात घ्यायचे आणि काही मिनिटं फक्त श्वासावर लक्ष द्यायचं. कुठलाही शब्द नाही, कुठलीही तक्रार नाही, फक्त एक जाणीव किंवा समजूत, तू आहेस म्हणून मी आहे. या काही मिनिटात तुम्हाला जाणवेल तुमचं मैत्र एका अशा स्तरावर पोहोचतंय जिथे आवाज नकोच, त्याची गरजच नाही आहे, कारण भावनाच पुरेशा बोलक्या आहेत. मैत्री योग म्हणजे नात्याचा मनस्पर्श, जिथे दोन श्वासांमध्ये एका हृदयाची साथ लपलेली असेल. कसं साजरे कराल? तर प्रत्येकाने आपल्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत थोडा वेळ शांत ध्यानात बसायचं. दोघांनी हातात हात घ्यायचे आणि डोळे मिटून पाच ते दहा मिनिटं ध्यान करायचं आणि शेवटी एकमेकांकडे पाहून एकच वाक्य, तू आहेस म्हणून मी आहे. परिणाम होईल मानसिक शांती आणि मैत्रीचा खोल बंध. नववी आयडिया आहे मित्रांनो, मैत्रीचा रेडिओ, लाईव्ह नॉस्टॅल्जिया ब्रॉडकास्ट. कधी ऐकलाय का आपल्या आठवणींना आवाज आला तर त्या रेडिओसारख्या वाटतात? कधी कोणी म्हणतं, हॅलो मी रामदास बोलतोय आणि आज सांगतोय माझ्या मित्र रघुचा भन्नाट किस्सा. मित्रांनो, कल्पना करा, आज आपण सगळे एका काल्पनिक रेडिओ स्टेशनवर आहोत. Radio Maitri one zero zero point eight F M, आठवणींच्या लहरीवर झुलणारा जिव्हाळ्याचा कार्यक्रम. प्रत्येकाने माईकमध्ये बोलायचं तेव्हा आठवणींचे शब्द हवेत पसरतात. कधी हशा होतो, कधी टाळ्या वाजतात, तर कधी मागे बसलेला कोणी हलकेच डोळे पुसतो. कोणी सांगतो त्या दिवशी आम्ही दोघं शेवटचं एकत्र रडलो. कोणी म्हणतो त्या त्याने माझा वाढदिवस साजराच केला नाही किंवा तो विसरला, पण एक लिंबू सरबत घेऊन आला होता आणि म्हणाला, गोड तर गोड पण आयुष्य कडवट नको. या मैत्री रेडिओवर शब्द हे गाण्याहूनही प्रभावी असतात आणि आठवणी त्या जाहिरातींपेक्षाही लक्षात राहतात. चला तर या मैत्रीदिनी आवाजात आपल्या मनाची स्पंदनं द्या, कारण बोललेली मैत्री, बोलून दाखवलेली मैत्री ती मनापर्यंत पोहोचते आणि तिथं ती कायमची घर करते. कसं साजरं कराल? एक खोली घ्या साधी, एक माईक किंवा स्पीकर घ्या आणि सर्वांनी एक एक करून मैत्रीची गोष्ट सांगायची जुन्या रेडिओ स्टाईलमध्ये. हॅलो, मी सुनील आणि माझ्या मित्राबरोबरचा एक भन्नाट किस्सा सांगतो. ऐकणाऱ्यांचे कान हसतील आणि बोलणाऱ्यांचं मन हलकं होईल. शेवटची आयडिया आहे उंचावरून मैत्रीचा जयघोष किंवा टेरेस सेलिब्रेशन. मैत्री ही केवळ फोनवरची शुभेच्छा नाही की चहा पावसातला चहाटळपणाही नाही.
मैत्री म्हणजे एका उंच टेरेसवर उभं राहून पूर्ण आकाशात आपली आठवण झेपावणं. मित्रांनो, आपण आयुष्यभर अनेक सण साजरे केले, पण आपली मैत्री कधी साजरी केली का? आजच्या या खास दिवसासाठी का नाही आपण आपल्या सोसायटीच्या टेरेसवर एक मैत्री सेलिब्रेशन ठेवलं तर? एका रंगीबेरंगी फुग्याला आपल्या मित्राचं नाव लिहा, एक छोटी आठवण. तू रडलास पण मी तुझं हास्य परत आणलं होतं, तू चुकलास पण मी तुझ्या पाठीशी होतो. आणि मग सगळे फुगे एकाच वेळी आकाशात सोडायचे. टेरेसवरून आकाशात झेपावणारे फुगे आणि मनात झेपावणाऱ्या आठवणी. त्या क्षणाला संगीत लागलेलं असेल, गालावर पसरलेलं हसू आणि डोळ्यातून लपून बाहेर येणारा एक थेंब, मैत्रीच्या गगनात उडणारा तो बलून खरं तर आपल्या हृदयाचा छोटासा भाग घेऊन उडत असतो. चला, या मैत्रीदिनी आपण टेरेसवर फक्त पाय नाही तर भावना उंचावूया, मैत्रीचा जयघोष करूया पूर्ण आकाशभर. कसा कराल साजरा? संध्याकाळी टेरेसवर बलून डेकोरेशन करा, म्युझिक, लाईट्स लावा. प्रत्येकाने एक फुगा घेऊन त्यावर आपल्या मित्राचं, मैत्रिणीचं नाव लिहा, एक मैत्रीचा संदेश लिहा. एकाच वेळी फुगे आणि नंतर मग तुम्ही ते आकाशात सोडा. परिणाम एकदम दृश्यात्मक, भावनिक आणि संस्मरणीय क्षण तयार होईल यातनं. मित्रांनो, या ज्या कल्पना सांगितल्या त्या कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांच्या गटात, सोसायटी, क्लब, वृद्धाश्रम किंवा ऑनलाईन ग्रुपमध्ये राबवता येतील. प्रत्येक कल्पनेसाठी तुम्हाला तीस मिनिटापासून दोन तासापर्यंतच्या कालावधीत सहज त्या साजऱ्या करता येतील. अशाच कल्पना आपण येथे सांगितलेल्या आहेत. <clears throat> मित्रांनो, आयुष्याच्या या संध्याकाळी आपल्याकडे भरपूर अनुभव, आठवणी आणि काहीशा ओलसर डोळ्यांनी पाहिलेलं गतकाळाचं गगन आहे. पण त्या गगनात सर्वात तेजस्वी तारा कोणता असेल तर तो असतो आपल्या मैत्रीचा. पैसे कमी असतील, तब्येत थकली असेल, पण जर पाठीवर एखाद्या विश्वासू मित्राचा हात असेल तर वयाच्या कोणत्याही वळणावर चालणं सोपं होतं. तर आजचा हा बेस्ट फ्रेंड डे हा केवळ एक दिवस नाही, तर आपली मैत्री नव्याने उजळवण्याची संधी आहे. हरवलेल्या मित्रांना शोधायची, विसरलेली नाती पुन्हा जोडायची आणि आयुष्याला एका नव्या ऊर्जेची मिठी द्यायची. चला, आपण सगळे एकत्र एक संकल्प करू. माझ्या आयुष्यात ज्या माणसांनी मला हसवलं, सावरलं आणि न बोलता समजून घेतलं, त्या प्रत्येक मित्रासाठी, मैत्रिणीसाठी मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मित्र किंवा मैत्रीण म्हणून उभं राहीन. मैत्री जपूया, उराशी ठेवूया आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तिचा जयघोष करूया. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास, यातल्या आयडिया तुम्हाला आवडल्या असल्यास नक्की लाईक करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल किंवा तुम्ही तुमचा हा फ्रेंडशिप डे कसा साजरा करणार हे आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आज हा तीन जूनला व्हिडिओ रिलीज करतोय आणि फ्रेंडशिप डे आठ जूनला आहे. तुम्हाला तयारी करायला याच कल्पना नाही, तुमची काही अनोखी कल्पना असेल तर त्या कल्पनेद्वारे तुम्ही फ्रेंडशिप डे साजरा करू शकता. साजरा मात्र नक्की करा, कारण काही भावना ह्या बोलून दाखवायच्या असतात, भले त्याचं निमित्त मग फ्रेंडशिप डेचं का असेना.
मंडळी, जर आपण GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना मैत्री दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.